वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी न्यू इयर सर्वांना. जॉईन व्हा लवकर. Hi Ravindra Patil, hi sir, hi दादा. हाय हाय, जॉईन व्हा पटपट. जास्त वेळ नाही, दहा ते पंधरा मिनिट लाईव्ह घेऊत आपण आज. हाय, जॉईन व्हा. Hi, hello, happy new year सर्वांना. मेसेज करा. सत्तर जण ऑनलाईन आहेत, फक्त एकच जण मेसेज करतोय हाय म्हणून. जॉईन व्हा पटकन. एकशे एकोणसाठ जण आहेत, अजून पण मेसेज एकाचा पण नाही. चला, हॅपी न्यू इयर. मग मी लाईव्ह बंद करते. नवीन वर्षाचा पहिला लाईव्ह आहे, लाईव्ह या पटकन. सुखदेव आहे रे दादा, राम राम, नमस्कार. जेवण झालं का सर्वांचं? नवीन वर्षाचं काय स्पेशल? सुखदेव आहे, ओके.
बोला. सानिका मायका एक्स एक्स काय? शंकर चरघड, शंकर शंकर.
पाडे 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 ते वर पडलं हे वर पडलं
नमस्कार सर्वांना आणि सर्वांना इंग्रजी महिन्याच्या, आपलं मराठी महिन्यानुसार गुढीपाडव्याला नवीन वर्ष चालू होतं. आता हे इंग्रजी महिन्यानुसार जगासोबत चालायला लागतं, त्यामुळे म्हणून म्हणते हॅपी न्यू इयर इंग्रजी महिन्यानुसार. जॉईन व्हा पटपट. मेसेज करा, त्याशिवाय काय बोलणार. आणि सर्वजण सांगा बरं कुठून लाईव्ह बघताय. शं शंकर दादा हॅपी न्यू इयर तुम्हाला पण. रवी किरण गाडेकर हाय हाय दादा, शिर्डीवरून बघताय. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांचंच स्वागत आहे. नवीन वर्षाचा पहिला लाईव्ह आहे. ओम साईराम. शंकर दादा अकलूजवरून. दरवाजा बंद कर. जेवण झालं का सर्वांचं? आज काय स्पेशल फर्स्ट जानेवारीचं? झालं, माझंही झालं. काल दोन पायाची कोंबडी होती, आज एक पायाची कोंबडी केलेली.
कमी जास्त कमी जास्त होत आहे. बॅक चाललं जास्त. तुम्ही कुठून बोलताय? मी मुंबईवरून.
मम्मी मम्मी
काय बोल, मी मुंबईवरून बोलते.
दिसना गेलं.
शिर्डीला आता असता का? शिर्डीला नाही दादा, मी मुंबईमध्ये राहते. शिर्डीला जाऊन खूप वर्ष झाली मला आता. हल्ली अशामध्ये नाही गेली. शिर्डीला आता थर्टी फर्स्ट आणि जानेवारी महिन्यामुळे खूप गर्दी असणार ना. रोहिणी सोनवणे बोला बोला ताई, तुम्ही बोला. तुम्ही बोलल्याच्या नंतर मी बोलते. काय झालं असेल बघा, तुम्ही मेसेज करत नाहीयेत, मी फक्त स्क्रीनकडे बघताय, त्यामुळे मिस्टर पण हसायला लागलेत. काय वेडासारखं एकटक स्क्रीनकडे बघते असं वाटतं वाटतं त्यांना. मेसेज करा.
उडावा लागला.
मुंबई फेवरेट टुरिस्ट पॉइंट कोणता आहे? Gateway of India, Taj hotel. बोला बोला.
तुम्ही जॉब करता का? नाही दादा, सध्या तरी घरीच आहे. मुलं लहान आहेत ना, त्यामुळे नाही जमत जॉब करायला. रोहिणी सोनवणे ताई बोला ना, जॉईन झालाय लाईव्हला, बोला काहीतरी. काही नाही, तेच सर्वांना हॅपी न्यू इयर बोलण्यासाठीच लाईव्ह आले होते. नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचं, आरोग्यदायी जावो. आणि ज्या मागच्या वर्षी सर्वांकडून चुका झाल्या असतील त्या सुधारा, किंवा जे काही घडून गेलं असेल मागच्या वर्षी ते विसरून जाऊन नव्याने सुरुवात करा. नवीन दिवस नवीन वर्ष म्हणून विविध संकल्प करा आणि ते संकल्प पूर्ण करण्याची पूर्व पूर्णपणे प्रयत्न करा. काल थर्टी फर्स्टची पार्टी करून खूप जण थकलेत काय की आज जॉईनच नाही आहेत, झोपे गेलेत काय? एक वाजला ना. चला, सर्वजण कमी कमी होत चालत, बहुतेक जेवायचा टाइम झाला सर्वांचा. गणेश काळे हाय, हॅलो, नमस्कार.
बोला बोला. जॉईन झालेले कमी होत चाललेत. बंद करायचा का लाईव्ह? चला, सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्यदायी, लाभदायक आणि आनंदाचं जावो. चला, बाय. बंद करूया आपण आपला लाईव्ह.
आज आलेली लवकर लाईव्ह, पण कोण जॉईनच नाही झालं, त्यामुळं मी बॅक गेली परत, म्हणून लेट झाला. सा सात साडेसातला मी लाईव्ह केलेला. बहुतेक सर्वजण बिझी होते, त्यामुळे कोण लाईव्ह जॉईन केलं नाही, त्यामुळे मी वापस गेली, बॅक गेले. घरामध्ये कोण कोण असतं? घरामध्ये सर्वजण, सासू, सासरे, मी, मिस्टर, जाऊबाई, दीर, त्यांची मुलं, माझी मुलं. पण इथं सध्या सासरे, मिस्टर आणि माझी मुलं आणि मी राहते. ते नाही का व्हिडिओ बनवत? त्यांचं सेपरेट चॅनल आहे, ते क्रिकेटबद्दल व्हिडिओ बनवतात. त्यांना कॉमेडी किंवा असं दुसऱ्यांचा बघून करायला नाही आवडत. त्यांचा त्यांचा सेपरेट का क्रिकेटबद्दल व्हिडिओ टाकतात ते. त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला. असं वाटतं एका दोघांचंच कॉन्व्हर्सेशन चालू आहे. बाकींचे कुठे गेले, गायब झाले. मध्ये दोन व्हिडिओमध्ये आलेले ते, पण नंतर ना नाही. उद्या घ्यायचा का लाईव्ह साडेसहा किंवा सात साडेसातला? मला पण बनवायचा आहे चॅनेल, तसं ऑलरेडी आहे एंटरप्राइजेस म्हणून. तुम्ही कशाबद्दल टाकता दादा व्हिडिओ? कशाच्या संदर्भात विषय? जसं आमच्या ह्याच्यात कॉमेडी ऑल इन वन आहे तसं तर. C C T V, okay, तुमचं शॉप आहे का? हो. कुठं, शिर्डीमध्येच ना?
चला, उशीर झाला वाटतं. सर्वजण जेवून झोपलेत की की मी आता लाईव्ह बंद करते. कमी कमी होत चाललेत. सबस्क्राईब वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे? तसं काही नाही दादा, मी काहीच नाही. माझे जे कॉमेडी व्हिडिओ आहेत त्या थ्रू त्याच्यानुसारच व्हिडिओला सबस्क्राईब आलेत. मी काही नाही केले तसं तरी. म्हणजे कसा टायमिंग असतो ना, तुमचे व्ह्युअर्स कुठल्या टायमिंगला बघतात यावर डिपेंड आहेत ते. जेव्हा अवेलेबल असेल तेव्हा तुम्ही व्हिडिओ जर पोस्ट केला ना, त्याला व्ह्यूज पण येतात आणि सबस्क्राईब पण येतात. तसा माझा सव्वा आठ, सकाळी सव्वा आठचा एक टायमिंग आहे. पुन्हा नंतर ना पा सव्वा चारचा आणि सहाचा ह्या दरम्यान माझे व्ह्युअर्स असतात. त्यामुळे मला ह्या टायमिंगमध्ये येतात व्ह्यूज. व्ह्यूज पण येतात आणि सबस्क्राईब पण येतात. तुमचं चॅनल कधीपासून आहे? माझं चॅनल आपण कधी काढलं चॅनल माझं माझ्या नावाने?
दिवाळीपासून.
दिवाळी नाही, लक्ष्म्यापासून ना?
हा, ते लक्ष्मी.
लक्ष्मापासून. तसं तर चॅनेल आधीच होतं, फक्त व्हेरीफाय लक्ष्मापासून झालंय. म्हणजे ते तिथूनच काउंट होणार पुढे. माझे पहिलं फक्त सुरुवातीला तीन सबस्क्राईब होते, तेही घरातलेच. नंतर ना जसं जसं कॉमेडी किंवा जे चालू आहेत ह्याच्यामध्ये ट्रेंडिंगमध्ये ते व्हिडिओ केल्याच्या नंतर ना आपोआप सबस्क्रायबर यायला लागले. आता सध्याला थ्री थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट आहेत. तीन हजार कंप्लीट आहेत. इन्कम होतं का चांगलं? सध्या नाही दादा, त्यांची हे असतं ना, काय म्हणतात, पॉलिसी असते ना, ती पॉलिसी पूर्ण व्हायला पाहिजे. टाइम लिमिट असते त्याला, सबस्क्रायबर असतात. ती पूर्ण झाल्याच्या नंतर ना जेव्हा तुम्ही त्यांच्या त्या पॉलिसीमध्ये बसता तेव्हा तुम्हाला इन्कम चालू होते, एवढ्यात नाही. किती लागतात? तुम्ही चॅनेल ओपन केले तिथे दिलेलं असतं शॉर्टसाठी इतकी आहे, शॉर्टसाठी बहुतेक तीन मिलियन व्ह्यूज आणि तीन हजार वॉच टाईम आणि
तीन मिलियन.
एक हजार सबस्क्रायबर ना?
पाचशे पासून सुरुवात आहे.
पाचशे पासून सुरुवात आहे. पाचशे सबस्क्रायबर आणि तीन मिलियन व्ह्यूज पाहिजेत. व्ह्यूज का वॉच टाईम?
तीन हजार तास वॉच टाइम.
तीन हजार तास वॉच टाईम.
झाले पाच झाले आता बस. लाईव्ह बंद करायला लागेल आता. सं सब काय म्हणतात, लाईव्ह आलेले सर्व मंडळी आता बॅक झाल्यात. चला दादा, आता बस. आता उद्या लाईव्ह घ्यायचा की नाही? असं वाटतं दोघंच कम्युनिकेशन करतात, दुसरं कोणच नाही, दुसरे सर्वजण झोपलेत. Okay, bye, good night. चला, सर्वांना पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर. चला, बाय.